आपल्या महाराष्ट्रातील एक समाजसुधारक थेट रशियामध्ये जाऊन म्हणतात, मी अशा राज्यातून आलोय जिथे 3.5 कोटी लोक मराठी बोलतात आणि छत्रपती शिवाजी महाराज या भूमीचे प्रजापालक होते. सांगली जिल्ह्यातील वाटेगावमध्ये त्या काळात उपेक्षित समजल्या जाणाऱ्या मातंग समाजात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म होतो. त्यांचं मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे हे होतं. लहान असताना जातीय भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आलं नाही. त्यांची शाळा फक्त अवघे 1.5 दिवस झाली. 1932 साली वडिलांसोबत ते मुंबईला आले. चरितार्थासाठी कोळसे वेचणे, फेरीवाल्यांच्या पाठीशी गाठोडे घेऊन हिंडणे, मुंबईच्या मोरबाग गिरणीत झाडूवाला म्हणून नोकरी अशी मिळतील ती कामं त्यांनी केली. मुंबईत कामगारांचं कष्टमय दुःखाचं जीवन त्यांनी पाहिलं. श्रीपाद अमृत डांगे यांच्या प्रभावाखाली आल्यावर ते कम्युनिस्ट पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते झाले. वडिलांच्या निधनानंतर कुटुंबाची सगळी जबाबदारी अंगावर पडल्यानं ते पुन्हा आपल्या गावी आले. तेथे बापू साठे या चुलत भावाच्या तमाशाच्या फळामध्ये ते काम करू लागले. तो काळ 1942च्या चळवळीचा. ते स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झाले म्हणून इंग्रज सरकारनं त्यांच्यावर पकड वॉरंट काढले. पोलिसांना चुकवीत ते मुंबईला आले. त्याच काळी त्यांची भेट शाहीर अमर शेख, द. ना. गवाणकरांशी झाली. त्यांनी 1944 साली शाहीर अमर शेख व गवाणकर यांच्या मदतीनं लालबावटा कलापथक स्थापन केलं. या कलापथकावर सरकारनं बंदी घातली. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनासाठी उभ्या महाराष्ट्राला प्रेरणा दिली. शाहीर अमर शेख, शाहीर गवाणकरा समवेत माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होते या कायली ही लावणी अजरामर केली. गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, श्रमिक, दलित, पददलितांच्या व्यथा वेदना या कादंबऱ्यांमधून प्रकर्षानं उमटाव्यात त्यांची अशी धारणा होती. अण्णाभाऊंचं साहित्य देशाबाहेर अगदी पोलंड आणि रशियातही लोकप्रिय झालं.